संस्था पुन्हा करताय. या काही व्यापारी संस्था नाहीयेत. या संस्थेमध्ये काहीतरी कर वाढवायचा, उत्पन्न वाढवायचं म्हणून काय सामान्य माणसांचे किसे कापायचे का आपण? सासष्टीसारखा 24% भुर्दंड आपल्यावर बसवला, कुणी बसवला? कोणत्या नगरपालिकेमध्ये शास्त्री सांगा मला तुम्ही. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, आम्ही पण राज्यामध्ये फिरतो, आम्ही मोठ्या पदावर बरेच वर्ष काम केलेली कार्यकर्ते आहोत. आम्हालाही प्रशासन समजतं, आम्हालाही सरकार समजतं, आम्ही सरकार चालवलेले आहेत. पण अशा पद्धतीनं एखादी स्थानिक स्वराज्य संस्था व्यापारी तत्वावर चालवायची असेल तर मला असं वाटतं स्थानिक स्वराज्य संस्थेची निर्मिती मित्रांनो यासाठी केलेली नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनं तुम्हाला आम्हाला सर्वांना अधिकार दिलेला आहे आणि तो अधिकार टाटा, बिर्ला, अंबानीला सुद्धा तोच आहे आणि या आंबेडकर नगर, साठे नगर मधले राहणाऱ्या सामान्य माणसाला सुद्धा तोच मताचा अधिकार आहे. ही क्षमता, ही समानता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेली आहे. आणि आज तुम्ही या स्थानिक स्वराज्य संस्था जर व्यापारी तत्वावर चालवायला लागला तर मला असं वाटतं या शहरातल्या सामान्य माणसाला ती परवडणारी बाब नाही. म्हणून मित्रांनो, आम्ही आघाडीच्या संदर्भातला या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे.